प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आणि बावीस मे आणि आजच्या दिवशी आपल्याला जे पहिलं वाचन आहे ते चालूच ठेवलेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जेव्हा प्रेषितामध्ये वाद निर्माण होतात की खरोखर आपण हे जे पवित्र बाप्तिस्मा आहे त्या बाप्तिस्म्यासाठी प्रत्येकानं ही सुनता केलीच पाहिजे काय? मग जेव्हा ते सगळे येरुसलेमला येतात तेव्हा पेत्र त्यांच्यामध्ये उभा राहतो आणि त्याने आपला स्वतःचा अनुभव त्या ठिकाणी कथन केलेला आहे. आणि त्या कथ अनुभवातून तो जणू काही सांगत आहे की परमेश्वर आपल्या सगळ्यांना शक्ती देतो, सगळी लोक ही त्याची मुलं आहेत आणि सगळ्या लोकांवर तो प्रेम करतो. तो आपल्या सर्वांचा पिता आहे आणि आपल्या सर्वांचा तो निर्माणकर्ता आहे. आणि अशा ह्या जगावरती तो प्रेम करीत असल्या कारणाने सगळे लोक हे त्याचेच आहेत. आणि म्हणून केवळ आपली सुनता आहे म्हणून आपण देवाचे लोक आहोत असं नाही. प्रत्येक माणसाच्या अंतःकरणामध्ये जी भक्ती आहे, ज्या प्रकारची देवाविषयीची ओढ आहे, ती ओढ अधिक महत्त्वाची आहे. आणि त्याद्वारे माझ्या प्रिय मित्रांनो, पेत्र ह्या सगळ्या लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न करतो की आपण जसे भाग पाडतो की हा यहुदी आहे, हा यहुदी नाही, तसा आपण म्हणू नये, कारण सगळे देवाचे लोक आहोत, देवाची मुलं आहोत. आणि त्या अनुषंगाने नंतर याकोबही त्या ठिकाणी उठतो आणि याकोब देखील त्याला पुस्ती देतो. प्रिय मित्रांनो, त्याच वेळेला पौल आणि बर्नबा ह्यांनाही जाणवतं की आता आपण खरोखर ह्या लोकांना हे सांगितलं पाहिजे की सगळे आपण सगळे एक आहोत, एकाच देवाची लेकरं आहोत आणि आपण वेगवेगळे जरी असलो तरी देखील आता ख्रिस्ताच्या नावाने एक झालेलो आहोत. म्हणून ख्रिस्तामध्ये सुंतीची गरज नाही, आपण वेगळेपण दाखवण्याची गरज नाही, आपण सगळे बाप्तिस्मा घेतलेले लोक आहोत आणि म्हणून प्रत्येकाला बाप्तिस्म्याची गरज आहे हे लक्षात घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या ह्या ख्रिस्त सभेमध्ये सगळ्या शिष्यांनाही ते पटलं, सगळ्यांनी त्याला पुस्ती दिली. आणि खरोखर परमेश्वराची इच्छा आहे की आपल्यामध्ये भेदभाव नसावे.
की कोण यहुदी आहे, कोण हेल्लनी आहे किंवा कोण परकीय आहे असं न समजता आपण सगळे ख्रिस्ताचे आहोत आणि ख्रिस्तासाठी आपण झटणारे लोक आहोत, ख्रिस्ताची सुवार्ता साऱ्या जगाला देणारे आहोत. म्हणून जे जे ख्रिस्ती आहेत ते ते एक आहेत. कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, कोणी देवाचा नाही किंवा किंवा सैतानाचा आहे असं आपण म्हणू शकत नाही. कारण प्रत्येकांना पवित्र आत्म्याची प्रेरणा मिळते, प्रत्येकांना प्रभू परमेश्वर पिता त्याच्याजवळ खेचून घेतो. म्हणून परमेश्वराने खेचल्याशिवाय कोणताही माणूस येशूकडे येऊ शकत नाही हे आपल्याला प्रभू येशू स्वतः सांगतो. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या शुभवर्तमान आणि वाचनाद्वारे आपल्याला एक गोष्ट कळली पाहिजे की आपल्या ख्रिस्ती समाजात हे भेदभाव, लहान मोठा किंवा श्रीमंत आणि गरीब अशा प्रकारचे भेदभाव नसावे. प्रत्येक माणसामध्ये आपण ख्रिस्ताविषयीची जी आत्मीयता आहे, प्रेम आहे, ते आपण वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याद्वारे त्यांच्या अंतःकरणामध्ये ख्रिस्ताविषयीचं प्रेम जर वाढत राहिलं तर ते जगावर प्रेम करतील आणि सारं जग हे ख्रिस्ती बनेल.